गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज सकाळच्या पारी व्हिडिओला सुरुवात केली आहे बघा मी. आणि आता राधू गेली शाळेमध्ये, बराच वेळ झाला शाळेमध्ये गेली राधा. तिचं पहिलं मला सकाळच्या पारी आवरून द्यावं लागतं, मग तिला शाळेत लावल्यानंतर मला बाकीची कामं आवरावं लागतात. बाहेरचं पटांगणातलं झाडून हे काढून घेऊन सगळं नीटनाटकं करावं लागतं. तर माझं झाडून हे काढून झालं आहे आणि गॅलरी सगळं नीटनाटकं ठेवलं, पसारा आवरून. हे रात्रीचे कपडे बाहेरच होते सुकाय टाकलेले. आणि माझं घरातलं पण आवरून झालं आहे बघा. गॅस हे सगळं पुसून घेतलंय, भांड्याचा पाळा पण घासून झालाय. गॅस तर अजून घासणंच आहे ना मला. डब्याला दिलंय राधूच्या बटाट्याची भाजी करून बघा. गॅस घासावं म्हणलं पण मध्येच दुसरी कामं येतात, हातातलं काम सोडून पळावं लागतं, ह्यांच्या पण मागं दुसरं पण बघावं लागतंय. मग ते एक काम राहिलं की राहतंय पाठीमागं. हाय सगळ्यांना. तर बघा आज सकाळपासून व्हिडिओ काय घेतला नाही आणि चॅनलला टाकला पण नाही. आणि थोडा होता केलेला दोन मिनिटाचा, ते पण नाही एडिट केला बघा. सकाळपासून कामच चालू होतं. आणि आज सामान आम्ही मसाल्याचं सौदा लय उशिरा आणलंय बघा. तिथं सगळं मी आता एवढ्यात खोबरं चिरलं. काय काय आता मला ओळखायचे आहे ना, काय लिहिलंय काय लिहिलंय?
रंगोलीमध्ये आहे ना पहिला
हा पहिला आला काय लंगडीमध्ये?
हा.
अगं माझा पहिला लंगडीमध्ये पहिला आला कृष्ण. होय वा. आणि मामा
तिकडून या, तिकडून.
आव आ तिकडनं या, तिकडनं या, जा ये तिकडनं. तर ह्यांच्या शाळेमध्ये स्पर्धा होती, ओमच्या कृष्णाच्या शाळेमध्ये काल होती पळायची रे.
आज होती आज आज
हा काल पण होते की मेसेज टाकला होता की सरांनी. कालच्यापासून चालू झालात. आणि लिंबू चमचा ते खेळायचं एक आणि लंगडी. इकडे ये ओम, इकडे इकडे जायचंय घरी. ह्याला इथं आलं की घरी कधी जायचं, घरी कधी जायचं. आता मुलं पण आल्या शाळेतनं, कृष्ण ओम पंधरा वीस मिनिटं झालं आलेली. आणि आम्ही पण आता मगाशीच आणलंय सामान. आल्या आल्या खोबरं चिरलं पहिल्यांदा, हळकुंड फोडलं, सगळा हात पिवळा झाला तरी धुतला एवढा तेवढा. ह्यांनी सामान भाजतात, ह्यांचा तर डोळा दुखतंय, डोळ्यातनं पाणी गळतंय, तरी चुलीपुढं जाऊन बसतात. होय व होय, दुखतंय का डोळा अजून जास्त? सांगा की पूजाला मग तेवढं भाजाय झालं, धना भाजाय सांगा की तिला. <laughs> कांदा चिरला सकाळी आत्याने मी, आणि आत्या आता लसूण सोलतात, म्हणजे सोलून झालाय, थोडाच राहिलाय. आज लयच उशीर झालाय पण हाय ना हो. कांदा पण भाजला बघा इकडं पूजाने. आज भाजायचं काम ह्यांच्याकडं. कांदा भाजला पूजाने, आम्ही सामान आणाय गेलो. आ हळकुंड टाका की टपात. आता हे दोन ताटल्या दोन ह्याला दिल्या. ती काळी पाटी घावाना हो, काळी पाटीच घावाना हुडकती लय वेळ झाला, काय कुठं दिसना झाली या. तर असू द्या, त्यांनी आता धन भाजत्या, धनच भाजायचं राहिल्यात. मिरच्या पण भाजायला दिल्यात, तिकडल्या तिकडंच येताना मिरच्या देतो भाजायला बघा. धन भाजायच्या आधी जिरी मोहरी.
एक राहिलंय.
अरे अरे खाली बघ कृष्णा, चप्पल बघ खाली बघ सामान. आता ही जिरी मोहरी टाकायची.
ह्यांना बाहेर जायचं होतं, ते पण कॅन्सल केलं. का जायच्यात काय माहित थोड्या वेळानं. तर इकडं बोमा काय याय नाही बघा. दुर्गा आली का? दुर्गा इकडे गाड्या वाहत्यात. तर आज लय म्हणजे लय उशीर झालाय, सामानाच आणलं नाही लवकर, त्याच्यामुळे काय होतं इथं काय नको म्हणतो थांबाय सारखं घरी न घरी सायकल खेळायला वेळ.
वर जायचं नाही.
दीदीने आणली सायकल इकडं, दीदी खेळायला गेली. दीदी ट्युशनला गेलती दुर्गाला घेऊन, आणि दुर्गाला घेऊन आले खालच्या घरनं बघा, गेली खेळायला. चल इकडं. तू ना आला कशात पहिला नंबर तुझा, कस काय पडला ते, पडला खाली.
आला पण नाही त्याला पहिला नंबर.
म्हणलं सरांपाशी गेलो, अं, लिंबूच पडला खाली, हाय ना? लिंबू पडला ना खाली तुझा चमच्यातनं थोडक्यात पडला थोडासा.
आला नाही एका सुद्धा स्पर्धामध्ये पण आला नाही.
बरं असू दे, परत येईन, त्याचं काय असतंय तवा. <laughs> तसं का करतोय तोंड वाकडं? तर आता सामान तर झालंय बघा सगळं भाजून, धन काय पाच मिनिटात भाजून हातात दोनदा दोनदा करून. आणि इकडं आत्यांनी लसूण पण सोललाय, एकटीने सोलला, आत्या लसूण सोलत होत्या, पूजा तिकडं कांदा भाजत होती. आणि आम्ही गेलतो सामान आणाय. भरला का मापात?
हा, भरला पण वाटतंय कमी भरण मग किती भरते का?
कमी वाटतोय ना थोडा? मला नाही वाटत बरं का, थोडासा.
हा, थोडं वजन करून बघा आता काय असेल ते असेल.
हा झालाय, असू द्या आता.
दोन किलो
हे तिकडलं ताट एवढं आहे आणि ह्याच्यापेक्षा इथलं ताट थोडं मोठं आहे ना, त्याच्यामुळं तरी टाच भरून घेतलं होतं मी,
हा, इथलं ताट मोठं आहे ना. हे पुड्या हे ताट आहे का पुड्या त्रास भरून घेतो पुड्या ह्याचे ताट.
टाच भरून घेतलं. म्हणलं होतं दुपारी बघा व्हिडिओ टाकून दुपारच्या नंतर पाच साडेपाच वाजेपर्यंत, कशाचं काय ह्यांनी मध्येच हाका मारली, दुर्गा आली मध्येच, आणि मग व्हिडिओ राहिला. परत कामाच्या नादी लागली, मसाल्याची भांडी घासली, ह्यांना थोडी मदत केली. आणि मग घरी यायच्या टायमाला शूटिंग घ्यायची होती, मग परत तिथं अजून थांबावं लागलं, गाडी बसलेले उतरले, व्हिडिओ टाकायचा राहिला, सगळ्याच राहिला. आणि आता मग अशीच आले घरी, एक तास झालं आणि आता वाजलं ते सात. आता मी लागले स्वयंपाकाला. का करा दो तिला काय खाऊ वाटा नाही म्हणते, पप्पांना म्हणते खायला आणायचं, काय आणायचं तर म्हणले केळी आणि काय सफरचंद. चपाती खाल्ली, चटणी खाल्ली, कालच्यापासून चपाती आणि चटणीच खाती या चपातीला लावून. ओम पण खातोय आणि त्यांच्या नादाने दुर्गा पण खाते, फक्त त्याच्यामध्ये मसाला टाकायचा नाही, मीठ आणि तेल टाकायचं आणि रोल करून द्यायचा.
फक्त मी मसाला खाते आमचा.
हा आई साहेब मसाला ह्यांना लय चव लागली. एकदा कार्तिकीने ह्यांनी पण खाल्ली आणि तिच्या मिसने पण काल सगळ्यांना दिली होती, हिला पण दिली होती. काल मॅडमला एक पुडा दिला एक किलोचा, ट्युशनच्या मिसला हिच्या मॅडमला बघा, आणि तिथं पण खाल्ले आहे ना. <laughs> काय म्हणलं मॅडम?
तुम्हाला किती छान झालाय मसाला. आणि आम्हाला मिसनी ना त्याच्यासोबत पेरू सोबत लावून दिलं.
काय?
पुन्हा मानवीला भूक लागली होती, मला भूक लागली होती, आम्ही नको म्हणलं तरी मिसने आम्हाला मसाला आणि चपाती दिली.
हा हम्म हम्म हम्म.
कालवण नव्हतं काही त्याच्यामुळे.
तर चला आता इथं अंडे टाकलेत मी उकडाय, आता दुकानला गेलते, वाफ पण लागते ह्याची. अंडे टाकल्यात बघा इथं उकडायला अशी.
उकडत्यात तोपर्यंत मसाला करून घ्यावा म्हणलं. आणि ते गॅस घासाय अजून हात लागाना, मुहूर्तच भेटाना. पण आता वेळ काढून स्वयंपाक झाला, पहिला गॅस घासणार आहे. लयच करपलंय, दोन दिवस झालं म्हणते घाशीन घास घासणं काय आहे ना. भांडे पण आहे थोडे घासायचे. पाणी तर लय साचलंय बाबा इथं, काय गुतलंय कोणास ठाऊक मध्ये. देवाला तर वातूक बत्ती नाही काय नाही. राधू उद्या सकाळ देवपूजा कर पहिली.
ते पांढरा डबा कितीला आणला होता तुम्ही?
हा होय होय ना, मीठ सांडलं खाली, काय खरं नाही.
शंभर.
आणि ह्यांनी रात्री आणलंय बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ विकतच आणलंय आयतच. तर आता बाजरीच्या भाकरी आणि अंड्याची भाजी करायची. लय दिवस झालं की अंड्याची भाजीच केली नव्हती. आम्ही एकतर वशाटच करत नाही, अंडीच कधी कधी आणतो आधीमधून, आणि कोण आलं तर ठीक आहे एवढंच. कपडे पण बाहेर, आता हे कपडे पण घरात ठेवायच्यात. पण पहिलं म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा, मुलांना भुका लागल्या. काल आणलंय दुर्गाने वरच्या घरचं, आप्पांनी दिलंय तिला. कालच्यापासून त्यालाच खेळते दुर्गा पण. जावा आणा खायला. अंडे आता उकडल्यात बघा. आता मी गॅस बंद करते थोडा वेळ आणि वापलून देते, तोपर्यंत मसाल्याचं सामान काढते. आणि इथं मी सामान पण घेतले, कोथिंबीर घेतली. आता हे चिरायची थोडीशी नीट करायची, धुवून घ्यायचं सगळं. फक्त कांदा नाही धुवायचा आणि लसूण नाही आपल्याला, आणि खोबरं पण नाही, फक्त अद्रक आणि कोथिंबीर धुवून घ्यायची या. आणि सगळं आता सगळं नीट करून पेस्ट करून भाजी फोडणीला टाकणार आहे. काय ग बापू गेला नाही तर अजून? अंत कांता का दिसतंय. म्हणलं आधी भाजी टाकावं फोडणीला आणि दाखवा म्हणलं काय काय घेतलंय सामान. आणि इथं मी कांदा घेतलाय, खोबरं, लसूण सोलायचं आहे, अद्रक घेतलंय, कोथिंबीर घेतलंय. कोणी कोणी टोमॅटो पण टाकतं, पण मी पण टाकते, पण आता नाही टाकणार. बिना टोमॅटोचीच भाजी करायची बघा. आणि भाजी फोडणीला टाकून एवढे भांडी घासते आणि भांडी घासायच्या आधी भांडीवर लावते, म्हणजे पाणी उडणार नाही त्याच्यावर आणि ओले पण होणार नाही. तर तर चला मी घेते आता आवरून, बराच टायमिंग झालाय.